आज मला आमच्या फुलाच्या झाडावर बघा हे काय दिसलं, बापरे. तर नमस्कार मंडळी, मी मनीषा आणि आज ना सकाळी सकाळीच ना पाणी आलं होतं आणि पाणी आलं की सगळी गडबड सुरू असते. मिस्टरांना ओटा धुवायचा होता, मला मोटर लावून घ्यायची होती. मोटर वगैरे लावली आणि म्हटलं चला आता एक्स्ट्राची थोडी कामही करून घेऊया. वरची गॅलरी ना खूप खराब झाली होती, म्हटलं तिलाही धुवून घेऊया. मग काय पाईप जोडला आणि मस्तपैकी वरची गॅलरी चकाचक अशी धुवून काढली. वरती ओपन असल्यामुळं ना खूप सारी धूळमिट्टी येते, त्यामुळं ना ते खूप खराब होऊन जाते आणि पाणी काय रोजच्या रोज येत नाही. आंघोळ वगैरे केली नंतर आणि म्हटलं चला फुलं घेऊन देवपूजा करूया. तर फुलाच्या झाडावर बघा मला केवढी मोठी आळी सापडली. बापरे, तिला पाहून तर मी घाबरलेच, केवढी मोठी होती ती. आणि आता हिला काढून टाकलं नसतं ना, हिने चार दिवसामध्ये पूर्ण झाडाची पानं खाऊन टाकली असती. ते झालं, म्हटलं चला आता आपल्या पोटापाण्याचं बघूया. काल इडली बनवली होती, मग आता उरलेल्या पिठांचे डोसे तर बनलेच पाहिजेत. मग आज जेवणामध्ये ना मस्तपैकी गरमागरम असे डोसे बनवले होते. सर्वांनी नाश्ता वगैरे केला आणि डोसे छान झाले होते. आणि इडलीचं पीठ बनवलं का आपलं दोन दिवसाचं टेन्शन तर मिटूनच जातं. आणि मग आता पाणी आलं होतं म्हणून काही एक्स्ट्राची कामही केली होती. एवढे सारे कपडे धुतले होते, डबे वगैरे पण घासून घेतले होते. कसं आहे ना, मोकळ्या पाण्यामध्ये ना पा कामं आपली अशी स्वच्छ होऊन जातात आणि कंटाळा पण येत नाही. मग काय कपडे वगैरे सगळे घेतले, म्हटलं आता सुकत टाकते. आणि हे डबे जे आतू वरतून सुकले होते, पण म्हटलं आता आतून पण सुकतील, त्यासाठी ना असे उपडे करून ठेवले होते. म्हटलं उन्हामध्ये ना सगळे सुकून जातील, मग मान्यला लावता येईल.